असं अलगद उचलणार तर ते घाई गडबडीत प्रेस नाही झालं पाहिजे आणि ते त्याच्यातलं मीडिया बाहेर नाही आलं पाहिजे, म्हणून त्याला सेफ्टी पिन दिलेली आहे. ही पिन आहे बघा. पहिला ती सील तोडायची आहे त्याचं. तोड ते, फिरव. हा, झालं. आता पी म्हणजे काय? पुल. पुल म्हणजे काय करणार आहे? वरती पकड, वरती पकड, वरती, वरती, वरती.
कुठलं सर?
असं पकडलंयस ना, असं पकडलं तर दाबलं जाईल.
नाही नाही नाही.
पी म्हणजे पुल. काढ. पी म्हणजे पुल, पुल म्हणजे पिन काढणे. दुसरं ए, पासचा ए, पास ना पास, PASS आहे ना पास. तो दुसरा जो लेटर आहे ए, ए म्हणजे एम. एम म्हणजे काय? त्याला लक्ष कशाकडे करायचं? आपल्या आगीच्या बेसवर. म्हणजे आता खालती आग आहे इथे समजा, ही आग आहे, त्याच्या बेसकडे करायचं. आगीच्या वर टाकून उपयोग होत नाही. आता आपण हे पहिला सांगतो तुम्हाला, नंतर प्रात्यक्षिक आपण बघूया आग कशी विझवतात. ए म्हणजे एम. बघा त्याची पोझिशन पकडायची, पायाची पोझिशन, हाताची पोझिशन. हाताने नोझलला डायरेक्शन दिलेलं आहे, त्याला आपण काय म्हणतो? डिस्चार्ज ट्यूब आहे. ही डिस्चार्ज ट्यूब आहे, याला आपण दिशा दाखवायची. एम, एम म्हणजे दिशा दाखवणं. नंतर एस म्हणजे काय? स्क्वीज, म्हणजे ते दाबायचं आहे. दाबू नका आता. ते दाबायचं. हँडल जो आहे ना त्याच्या हातात, उजव्या हातातला हँडल, उजव्या हातातला हँडल, ते खाल, हां, ते दाबायचं आहे. एस म्हणजे स्वीप, स्क्वीज. आणि दुसरा शेवटचा अक्षर एसच आहे परत, ते म्हणजे स्वीप आहे. स्वीप म्हणजे त्याला खालून झाडू मारतो ना आपण, तसं आगीवरती पसरवायचं आहे. एकाच दिशेने मारून काय होणार आहे? ते संपणार आहे आणि आग विझणार नाही. आपल्याला पसरवायचं आहे ते सगळीकडे. तर हे आता आपण प्रात्यक्षिक करून बघूया. PASS, P म्हणजे पुल, ए म्हणजे एम, एस म्हणजे ही पावडर काय होणार आहे? आपल्या अंगावर येणार आहे. हवेच्या विरुद्ध दिशेने हे वापरायचं आहे.
थांबा, व्हिडिओ करा. ह्या हातात पकडता का बघा. तिकडे समोर करा.
हा, थोडं तुम्ही बाजूला, कारण पावडर उडते.
हां, राऊत, थोडं पाठीमागे सरका.
या मॅडम, इथून मारूया आपण, म्हणजे इथे जरा मोकळं आहे ना. हे आता तुम्ही आणून एका ठिकाणाहून काढलं, तिथून आणलं. आता पासची हे करा तुम्ही. पी म्हणजे पुल, पिन काढली, टाकून द्या खाली.
थांब, थांब.
हां, दिशा दाखवा आता त्याला. हां, मग दाबा. ठीक आहे, हीच पद्धत आहे. आता छोटी असेल ती लगेच येईल, मोठी असेल थोडी तर तुम्हाला स्वीप करावं लागेल.
ते कसं दाबूनच करावं लागतं. हा, करा, करा.
नाही, पिन आता काय करायचं? हां, तसं करा.
अरे तुम्ही इकडे या, तुम्ही ते आमचे निळे.
दिशा दाखवा.
हा, पसर.
हा, हा.